पंद्रह रुपए पंद्रह सोलह सत्रह अठा वीस रुपए बावीस रुपए तेवीस रुपए चौबीस रुपए पंच रुपए सवीस रुपए सवि सत्ताईस रुपए अठावी रुपये एक रुपए तीस रुपए तीस रुपए बत्तीस रुपए छत्तीस रुपये चौतीस रुपए पस्ती छत्तीस रुपए सतीस अड़तीस रुपए अड़ते अड़तीस रुपए एक रुपए चाळीस चाळीस रुपये अठरा एकोणीस वीस रुपये एकवीस रुपये बावीस रुपये तेवीस रुपये चोवीस रुपये पंचवीस रुपये सगळी सत्तावीस रुपये अठ्ठावीस रुपये एकोणीस रुपये तीस एक बत्तीस रुपये एकतीस चौतीस रुपये छत्तीस रुपये मध्ये अर्धी रुपये चाळीस रुपये एकाचाळीस रुपये एकेचाळीस रुपया बेचाळीस रुपये त्रेचाळीस रुपये त्रेशे त्रेचाळीस रुपये त्रेशाज चव्वेचाळीस रुपये पंचाळीस रुपये पंचायत पंचाळीस रुपये पंचायती रुपये रुपये बेचाळीस रुपये त्रेचाळीस रुपये चव्वेचाळीस रुपये पंचाळीस रुपये सेचाळीस रुपये सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस रुपये एकडून पन्नास रुपये पन्नास रुपये पन्नास एकावन्न रुपये एकावन एकावन्न रुपये बावन्न रुपये बावन्न बावन्न रुपये त्रेपन्न रुपये छप्पन रुपये पंचावन्न रुपये पंचावन्न पंचावन्न रुपये पंचावन्न रुपये रागी पंचावन्न रुपये नंबर रुपये

पंद्रह सोलह सत्रह अठारह रुपए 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 एक बाईस रुपए बाईस तेईस रुपए चौबीस चौबीस रुपए चौबीस पंच रुपए पच्चीस सवीस रुपए चौबीस सत्तालीस रुपए पचास सत्तीस अठा एक रुपए तीस रूपये एक तीस रुपए बत्तीस रूपए बत्तीस तीतीस रूपये चौतीस रूपये पत्तीस रूपए छत्तीस रूपए छत्तीस रुपए अड़तीस रुपए एक एक एक